Tamil Nadu सरकारनं एक ऑक्टोबरपासून राज्यात कफ सिरप बॅन केलं. त्यानंतर Rajasthan सरकारनं स्टेट ड्रग कंट्रोलरला सस्पेंड केलं. तीन ऑक्टोबरला केंद्र सरकारनं याबाबत ॲडवायझरी जारी करून दोन वर्षाखालील मुलांना कफ सिरप देऊ नका असं सांगितलं. आता चार ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारनंही राज्यात कफ सिरपवर बंदी घातली. हा आदेश देताना मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी दोषींवर कडक कारवाईचा इशारा दिला. देशभरात गेल्या आठवडाभरापासून कफ सिरपचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. खोकला झाल्यानंतर सर्रास घेतल्या जाणाऱ्या कफ सिरपवर अनेक राज्य बंदी घालतायत. याचं सेवन करणं हानिकारक असून यामुळे लहान मुलांचे मृत्यू होत असल्याचं बोललं जातं. यामुळे आता कफ सिरप देशभरात बॅन होईल का असे प्रश्नही विचारले जात आहेत. पण देशभरात कफ सिरपवरून एवढा मोठा वाद का सुरू झाला? याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये बॅन का केलं जाते? कफ सिरपमुळे लहान मुलांचे मृत्यू होत असल्याचं का बोललं जातंय? सगळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. या सगळ्याला सुरुवात झाली मध्य प्रदेशातून. मध्य प्रदेशातल्या छिंदवाड्यात गेल्या महिन्यात नऊ मुलांना ताप आला होता. डॉक्टरांनी काहींना कोल्ड्रिफ सिरप आणि काहींना नेक्सा डीएस सिरप ही औषधं लिहून दिली. त्यानंतर अचानक मुलांची तब्येत बिघडली, त्यांची किडनी निकामी झाली आणि एका मागोमागे एक मुलं मरण पावली. या भागात अशी चौदाशे वीस मुलं आहेत ज्यांना सर्दी, ताप आणि फ्लूची लागण झाली. या घटनेनं छिंदवाडा आणि आजूबाजूचा परिसर हादरून गेला. मुलांना दिलेल्या कफ सिरपमुळे त्यांची किडनी निकामी झाली असं बोललं गेलं. या कफ सिरपमध्ये डायलिथिन ग्लायकॉल या केमिकलचा समावेश असल्याचा संशय होता. यानंतर छिंदवाडाच्या जिल्हाधिकाऱ्यांनी कोल्ड्रिफ आणि नेक्सा डीएस या कफ सिरपच्या विक्रीवरच बंदी घातली. या दरम्यान अशाच प्रकारची प्रकरणं राजस्थानातूनही समोर आले. राजस्थानातल्या सिकर इथं एक आणि भरतपूरमध्ये एका मुलाचा मृत्यू झाला. या दोन्ही मुलांनी कफ सिरप पिल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचं बोललं गेलं. यामुळे आणखीनच खळबळ उडाली. या घटनांमध्ये एक सेम पॅटर्न दिसत होता. खोकला आणि सर्दीसाठी लहान मुलांना दिल्या जाणाऱ्या कफ सिरपमुळे त्यांचं आरोग्य बिघडलं आणि त्यांच्या किडन्या निकामी झाल्या. हे कफ सिरप तमिळनाडूच्या कांचीपुरम इथल्या फॅक्टरीत बनवलं जात होतं. या घटना उघडकीस आल्यानंतर मध्य प्रदेश सरकारनं Tamil Nadu सरकारला याचा तपास करण्याची विनंती केली. आता Tamil Nadu सरकारच्या तपासात काय समोर आलं ते पाहू. Tamil Nadu सरकारच्या ड्रग कंट्रोल डिपार्टमेंटचे डेप्युटी डायरेक्टर एस गुरुभारती यांनी ड्रग डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांचं एक शोध पथक स्थापन केलं. या अधिकाऱ्यांनी एक आणि दोन ऑक्टोबरला कफ सिरप बनवणाऱ्या श्रीसन कंपनीच्या कांचीपुरम इथल्या कारखान्याला भेट देऊन त्याची तपासणी केली. या तपासणीत पथकाला अनेक नियमांचं उल्लंघन झाल्याचं आढळून आलं. तपासणीत समोर आलं की कोल्ड्रिफ कफ सिरपमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के डायथिलिन ग्लायकोल या विषारी केमिकलची भेसळ होती. Tamil Nadu सरकारनं आपल्या अधिकृत निवेदनात म्हटलं की मुलांच्या मृत्यूस कारणीभूत असल्याचा संशय असलेल्या कोल्ड्रिफ कफ सिरपच्या बॅच क्रमांक एस आर थर्टीनमध्ये दूषित केमिकल्स होती. Tamil Nadu ड्रग डिपार्टमेंटनं या बॅचचे सॅम्पल्स तपासणीसाठी पाठवले होते. याचा रिपोर्ट चोवीस तासांच्या आत मिळाला.
तपासणीत दिसून आलं की या कफ सिरपमध्ये non pharmacopoeia grade propylene glycol वापरलं होतं. यात डायथिलिन ग्लायकॉल आणि इथिलिन ग्लायकॉलची भेसळ होती. हे दोन्ही विषारी केमिकल्स आहेत ज्यामुळे किडनीला नुकसान होऊ शकतं. तमिळनाडूच्या ड्रग डिपार्टमेंटनं हा रिपोर्ट जारी केला आणि सरकारनं यावर लगेच ॲक्शन घेतली. तमिळनाडू सरकारनं संपूर्ण राज्यात कोल्ड्रिफ सिरपच्या विक्रीवर तात्काळ बंदी घातली. सर्व ड्रग इन्स्पेक्टर्सना ठोक आणि किरकोळ दुकानांमधला सिरपचा साठा गोठवण्याचे आदेश दिले. तसंच ओडिशा आणि पुद्दुचेरीतल्या अधिकाऱ्यांनाही अलर्ट करण्यात आले. सरकारनं कफ सिरप बनवणाऱ्या कंपनीला प्रोडक्शन थांबवण्याचा आदेश दिला आणि मॅन्युफॅक्चरिंग लायसन्स कॅन्सल करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस सुद्धा पाठवण्यात आली. अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही कंपनी Rajasthan, मध्य प्रदेश आणि पुद्दुचेरी इथं कफ सिरपचा सप्लाय करते. यानंतर Rajasthan सरकारनं शुक्रवारी तीन ऑक्टोबरला एक मोठा निर्णय घेतला. सरकारनं राज्याच्या ड्रग कंट्रोलरला सस्पेंड केलं. शिवाय जयपूरच्या केसन्स फार्माकडून औषधांच्या वितरणावरही बंदी घालण्यात आली. Rajasthan सरकारनं शनिवारपासून राज्यभर घरोघरी जाऊन सर्वेक्षण मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. आरोग्य विभागानं इशारा दिलाय की भविष्यात प्रोटोकॉलचं पालन न करता औषधं लिहून दिल्यास किंवा ते डिस्ट्रीब्यूट केल्यास संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरलं जाईल. Rajasthan सरकारच्या लॅब टेस्टिंगमध्ये वादग्रस्त सिरपचे सॅम्पल्स निर्धारित स्टँडर्डनुसार असल्याचं आढळून आलं. आरोग्यमंत्री गजेंद्र सिंग म्हणाले की औषधात अनियमितता आढळलेली नाही, पण अजूनही चौकशी सुरूच राहणार आहे. शुक्रवारी केंद्रीय आरोग्य मंत्रालयानेही एक ॲडवायझरी जारी करून लहान मुलांसाठी कफ सिरपचा वापर मर्यादित ठेवावा अशा सूचना दिल्या. आरोग्य मंत्रालयाच्या ॲडवायझरीत सांगण्यात आलं की खोकला आणि सर्दीची औषधं दोन वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना देऊ नयेत. ही औषधं पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांसाठीही योग्य नाहीत. पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांना औषधं देण्यापूर्वी डॉक्टरांचा सल्ला घ्या. शिवाय लहान मुलांना सिरप देण्याऐवजी इतर औषधांचा उपाय सुचवावा असं आरोग्य मंत्रालयानं आपल्या ॲडवायझरीमध्ये सांगितलंय. Tamil Nadu आणि Rajasthan सरकारनं ही ॲक्शन घेतल्यानंतर चार ऑक्टोबरला मध्य प्रदेश सरकारनंही कोल्ड्रिफ सिरपवर तात्काळ बंदी घातली. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी कडक इशारा देत ही बंदी घातली आहे. दोषींना कोणत्याही किमतीत सोडलं जाणार नाही असंही ते म्हटलेत. फक्त कफ सिरपच नाही तर मध्य प्रदेशात या कंपनीच्या सर्व प्रॉडक्ट्सवर बंदी घालण्यात आली. Tamil Nadu सरकारच्या रिपोर्टच्या आधारे ही ॲक्शन घेतली असल्याचं मध्य प्रदेश सरकारनं म्हटलंय. इकडे महाराष्ट्रातही या घटनेचे पडसाद पाहायला मिळत आहेत. ठाणे आणि पालघर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांचे अंमली पदार्थ आणि ड्रग्ज नष्ट केलेत. यामध्ये सव्वीस हजार नऊशे पस्तीस लिटर कोडिन आधारित कफ सिरपचा समावेश होता. ही कारवाई महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या परवानगीनंच करण्यात आली. या सगळ्या घटनांमुळे आता लहान मुलांना देण्यात येणाऱ्या कफ सिरपच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उपस्थित झालेत. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार कोणत्याही लहान मुलाला वैद्यकीय सल्ल्याशिवाय कफ सिरप दिलं जाऊ नये. अनेक पालक डॉक्टरांचा सल्ला न घेता परस्पर बाजारातून कफ सिरप विकत घेतात आणि आपल्या मुलाला देतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे मुलांची तब्येत बिघडू शकते. डॉक्टरांच्या देखरेखीखालीच मुलांना कफ सिरप सारखी औषधं दिली जावी असं डॉक्टरांनी सांगितलंय. सध्या तरी देशभरात कफ सिरपचा मुद्दा चांगलाच चर्चेत आहे. मध्य प्रदेश आणि Rajasthanातल्या घटनेनंतर तीन राज्यांमध्ये यावर बंदी घालण्यात आली.
केंद्र सरकारनेही याबाबत ॲडवायझरी जारी करून खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता देशभरातल्या एकोणीस औषध मॅन्युफॅक्चरिंग साईट्सवर तपासणी सुरू करण्यात आली. सोबतच National Institute of Virology, I C M R, N double E R I, C D S C O आणि एम्स नागपूर इथली तज्ज्ञांची टीम छिंदवाडा आणि आसपासच्या भागात होत असलेल्या मुलांच्या मृत्यूचं कारण शोधण्यासाठी तपास करतायत. आता या तपासात काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.